हिरानंदानी येथील राजमाता जिजाऊ उद्यानातील नूतनीकरण आणि सुविधांबाबत आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळेस त्यांच्या समवेत विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे देखील उपस्थित होते. राजमाता जिजाऊ उद्यानासाठी राज्य शासनाने 4 कोटींचा निधी मंजूर केला असून त्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. याबाबतचा आराखडा आयुक्तांनी दाखवला. यावेळेस श्री केळकर यांनी विविध सूचना देखील केल्या. अनेक उद्यानांच्या नूतनीकरणासाठी किंवा नव्याने निर्मिती करण्यासाठी खासदार आमदारांचा निधी वापरला जातो, परंतु कालांतराने या उद्यानांकडे दुर्लक्ष झाल्याने त्यांची दुरावस्था होते. हे टाळण्यासाठी NGOना उद्यानाची जबाबदारी द्यावी, उद्यानाच्या जोपासनेसाठी महापालिकेने आर्थिक तरतूद करावी, अशी सूचना देखील श्री संजय केळकर यांनी यावेळेस केली.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.